नामाचा महिमा सांगितले की माणसानं नाम किती गाव अहर्निशी, रात्रंदिवस. मग तुम्ही मला काम करायचं काय असं नाही. अहर्निशी म्हणजे मी रात्रंदिवस नाम गातो म्हणजे मनाला काही काम असते का आपल्या, आपण काय काय हाताने करत असतोय. देह प्रपंचाचा दास सुखे करो काम, काम करायला काय अडचण. नामाचा महिमा सांगितलाय. त्याच्यानंतर बीजमंत्राचा सुद्धा महिमा सांगितलेला आहे तुकाराम महाराजांनी. हे काय सांग, या तीन चरणाच्या अभंगातून एवढे महिमे तुकाराम महाराजांनी सांगितले. मग आता वाऱ्या अनेक प्रकारच्या वाऱ्या आहेत का नाही सांगा. म्हणजे कसं आता साधा आपण ज्योतिबाला गेलो तर ज्योतिबाची माझी वारी आहे, नायकबाची वारी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे मल्हारीची वारी म्हणतात का नाही, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. म्हणजे आपला कुलाचार सांगितलाय. मग कुलाचारांचा काय आहे, तुकाराम महाराज म्हणतात की माझ्या घराण्यात काय झाले की पंढरपूरची वारी चालत आलेली आहे. कुठंपासून चालवत आलेली आहे? वडिलार्जित म्हणा. आपल्याकडे कसं वडिलार्जित आपलं काही चालत आलेलं असतं, आपली जमीन असेल, आपले पैसे असेल, आपलं काय असेल ती इस्टेट ती मुलग्यालाच मिळते का नाही सांगा, का दुसऱ्या कोणाला मिळते? मुलग्यालाच मिळते का नाही? तसं तुकाराम महाराज म्हणतात माझ्या घरात काय चालत आलेलं आहे, काय शाश्वत आहे ते सांगितलेले आहे. चालत आलेलं आपलं आहे ते आपण घेतो, ते टिकाऊ स्वरूपाचं नसतं, कधीतरी संपून पण जात का नाही सांगा. जमीन वडिलाची दहा एकर असेल पण मुलगा ठेवीलच का नाही याची गॅरंटी नाही, बरोबर आहे का नाही सांगा. मग तुकाराम महाराजांनी कुलाचार कसा टिकवला? किती जमीन होती तुकाराम महाराजांनी? फार मोठी सावकारी होती त्यांच्या घरात, पण संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला. म्हणजे काय कार्य केलं? धर्म कार्य केलं. आणि ज्या ज्या संतांनी धर्माची कार्य केली का नाही त्यांची ख्याती अजरामर आहे. नावं आहेत का नाही त्यांची सांगा.
एवढी एवढी कणिक आणायची गव्हाची, गव्हाची कणिक.
तुकाराम महाराजांच्या बरोबर तुमच्या आमचे पूर्वज होते का नाही? होय, तुमचा सासरा, आमचा सासरा, पंजा सासरा होता का नाही सांगा. पण त्यांची नावं आपल्या लक्षात आहेत का सांगा? आहेत का? त्यांनी काय केलं? संसार केला, त्यांची नावं त्याच्याबरोबरच संपली. आता तर आपल्या पूर्वीच्या खर तर अजून.